महाराष्ट्राच्या राजकारणात एक अशी उलथापालथ होणार आहे ज्याचा विचार भाजपने सुद्धा केला नसेल. अमित शहांचा शिंदेंना तो एक मेसेज ज्यामुळे एकनाथ शिंदे डायरेक्ट संजय राऊतांना भेटले. आता योगायोगानं दोन्ही शिवसेना एकत्र झाल्या, फक्त मुंबईचा महापौर बदलणार नाही तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि देशाचा पंतप्रधान सुद्धा बदलू शकतो. राज्यात दोन्ही शिवसेनेचे सत्याहत्तर आमदार, दोन्ही राष्ट्रवादीचे एकावन्न आमदार, काँग्रेसचे सोळा आमदार, अपक्ष चार आमदार असे एकूण एकशे अठ्ठेचाळीस पूर्ण बहुमत. पण यासाठी आधी केंद्रातून शिंदे बाहेर पडले की आपोआप नितीश कुमार, नायडू, चिराग पासवान बाहेर पडतील. फक्त एक मुंबई राज्यच नाही, दिल्लीला पण हादरे देऊ शकते.
फक्त तीन गोष्टी जर सामान्य जनतेच्या ताब्यात आल्या ना, ईडी, न्यायव्यवस्था आणि निवडणूक आयोग, तर या देशामध्ये ना बीजेपी औषधाला सुद्धा दिसणार नाही.
महानगरपालिकांच्या निकाल सगळे लागले आणि त्यानंतर मुंबई महापालिकेवर महापौर कुणाचा होणार, कुठल्या पक्षाचा होणार याची जोरदार चर्चा सुरू झाली. आज दररोज क्षणाक्षणाला गोष्टी बदलतायत, गणितं बदलतायत. या सगळ्या घडामोडी झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी एक फार सूचक विधान केलं. ते विधान असं होतं की देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होऊ शकतो. या विधानानंतर राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला. एकनाथ शिंदेंनी त्यांचे निवडून आलेले एकोणतीस नगरसेवक हे त्यांनी ताज लँड्स एंडमध्ये या हॉटेलमध्ये त्यांनी ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर आता हे एकीकडे चित्र आहे, दुसरीकडे एकनाथ शिंदे आणि ठाकरेंचे आमदार आणि खासदार हे धाराशिवमध्ये एकत्र भेटतायत, एकत्र येण्याच्या दृष्टिकोनातनं. हा त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आपण बघतो आहोत. आणि या सगळ्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा ट्विस्ट ज्याला आपण म्हणूयात तो म्हणजे एकनाथ शिंदे हे भाजपला सातत्याने दबाव टाकत असतात. मग त्यांनी तो मुख्यमंत्री पदासाठी सुद्धा टाकला, आता ते महापौर पदासाठी सुद्धा दबाव टाकतात अडीच वर्षासाठी. आता या दबाव तंत्राला याच्या आधी देवेंद्र फडणवीस वैतागलेले होते, पण तरी ते हँडल करत होते. आता चक्क अमित शहा अमित शहा या दबाव तंत्राला, एकनाथ शिंदेच्या या हट्टाला कंटाळलेले आहेत. त्यांनी महाराष्ट्रामध्ये भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांना कडक शब्दामध्ये मेसेज पाठवलेला आहे की एकनाथ शिंदे जर का फार दबावाचं राजकारण करत असतील तर त्यांना मेसेज पास ऑन करा. काय मेसेज पास ऑन करा तेही मी तुम्हाला विश्लेषणातनं सांगणार आहे. आणि म्हणून या महत्त्वाचे मुद्दे जे आपण घेऊन बसलेलो आहोत यात शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण यातला प्रत्येक मुद्दा फार महत्त्वाचा आहे. तर आता टप्प्याटप्प्याने आपण येऊया. सगळ्यात महत्त्वाचं, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होऊ शकतो. आता हे विधान उद्धव ठाकरेंनी सहज केलेलं नाहीये. अशी विधानं ही करायची असतात. या विधानांमुळे समोरच्या गटामध्ये एक अस्वस्थता निर्माण होते, संशयाचं जाळं तयार होतं आणि चलबिचल सुरू होते. आणि अपेक्षेप्रमाणे ती चलबिचल सुरू झाली. एकनाथ शिंदेंनी आपले सगळे नगरसेवक जे आहेत ते एका पंचतारांकित सप्ततारांकित हॉटेलमध्ये नेऊन ठेवलेले आहेत की त्यांना कोणी धक्का लावू नये, त्यांना कोणी पळवून नेण्याचा प्रयत्न करू नये किंवा तेही कुठे आपला पक्ष सोडून जाऊ नयेत यासाठी. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंचं हे विधान फार सूचक होतं. दुसरी गोष्ट, आता शिंदेंनी त्यांचे सगळे नगरसेवक एकोणतीस नगर नगरसेवक हे हॉटेलमध्ये ठेवलेले आहेत. हे का ठेवलेले आहेत? कारण काही नगरसेवक हे ठाकरे सेनेच्या संपर्कामध्ये आहेत. संजय राऊत असं म्हणालेले आहेत की दहा ते बारा नगरसेवक हे आमच्या संपर्कात आहेत, वेळ येईल तेव्हा तुमचं तुमच्या समोर सगळं पिक्चर क्लिअर होईल. आणि त्यामुळे धास्तावलेल्या एकनाथ शिंदेंनी सगळे नगरसेवक हॉटेलमध्ये ठेवून दिले, डांबून ठेवलेत, अक्षरशः अशी स्थिती आहे. आता गणितं अनेक प्रकारची जमत असतात, त्याच्यामध्ये ही चर्चा देखील निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा होत होती की दोन शिवसेना जर एकत्र आल्या तर काय होईल, आणि त्यांनी एकत्र यावं असा देखील म्हणणारा काही एक मतदार आहे किंवा काही नेत्यांचा गट आहे, काही कार्यकर्त्यांचा गट आहे की आता दोन्ही शिवसेनेंनी एकत्र यावं, एक शिवसेना करावी. त्या दृष्टीनं सुद्धा बारीक प्रमाणामध्ये, छोट्या प्रमाणामध्ये काही हालचाली सुरू झालेल्या आहेत. आणि त्यातली पहिलं पाऊल जर आपण बघितलं तर धाराशिवमध्ये उद्धव ठाकरेंचे एक खासदार ओमराजे निंबाळकर, एक आमदार यांच्या भेटी झालेल्या आहेत. या गुप्त भेटी झालेल्या आहेत. या कुठे झालेल्या आहेत तर धाराशिवमध्ये झालेल्या आहेत. या गुप्त भेटींमध्ये चर्चा काय झालेली आहे, एक तर आत्ताच्या महापौर पदासाठी आपण जर एकत्र आलो तर आपणच सत्तेमध्ये येऊ शकतो मुंबई महापालिकेमध्ये, शिवसेना म्हणून आपला महापौर बसवू शकतो. जरी संख्याबळ थोड्याफार फार प्रमाणात कमी पडलं तरी आपण काँग्रेसची मदत याच्यामध्ये आपल्याला होऊ शकते. दुसरी चर्चा अशी झालेली आहे की जर का आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपला आपल्याला दूर ठेवायचं असेल, भाजपला धडा शिकवायचा असेल तर दोन शिवसेना एकत्र जर आल्या तर भाजपला आपण लांब ठेवू शकतो. कारण अजित पवार, शरद पवार एकत्र येत आहेत, त्यामुळे जर का या दोन शिवसेना एकत्र आल्या तर भाजप एकटा पडेल आणि भाजपला दूर ठेवण्याची ही एक रणनीती नक्की या राज्यामध्ये होऊ शकते. त्यामुळे धाराशिवमध्ये जी गुप्त भेट झाली आहे त्याकडे आपल्याला तशा पद्धतीने बघावं लागेल. दुसरं, संजय राऊत हे सुद्धा ताज लँड्स एंडमध्ये येऊन गेलेत आणि ते शिवसेनेच्या काही लोकांना भेटलेत असंही बोललं जात आहे की एकनाथ शिंदेंना सुद्धा ते भेटलेत. त्यामुळे संजय राऊत सातत्याने म्हणतायत की शिवसेनेचा महापौर होऊ शकतो. दुसरीकडे जे अमित शहा एकनाथ शिंदेंना कायम पाठीशी घालायचे काल सकाळी अमित शहांकडून भाजप नेत्यांना एक कडक मेसेज आलेला आहे. तो मेसेज असा आहे की एकनाथ शिंदे जर का खूप दबाव तंत्राचा वापर करत असतील, ते यापूर्वीही त्यांनी केलेला आहे, तर एकनाथ शिंदेंना हा स्पष्ट शब्दामध्ये मेसेज जाऊ देत की तुमची गरज आम्हाला नाही, तुम्हालाही नाही तर आम्हालाही नाही, तुम्हीही मोकळे आम्हीही मोकळे, मग जे काही राजकारण करायचे त्याला आम्ही सुद्धा मोकळे होऊ शकतो. त्यामुळे अशा पद्धतीचा मेसेज हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेपर्यंत पोचलाय आणि त्यामुळे काल संध्याकाळपासून एकनाथ शिंदेंची भाषा नरमलेली तुम्ही बघू शकता. आत्तापर्यंत न बोलणारे एकनाथ शिंदे काल बोललेत. काल ते असं म्हणालेले आहेत की महायुतीचाच महापौर होईल, त्याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. आम्ही इथे जे काय हॉटेलमध्ये नगरसेवकांना ठेवलं आहे ते आमचं पुढचं जे धोरण आहे, कशा पद्धतीने जे नवीन नगरसेवक निवडून आलेत त्यांना आम्ही त्यांच्यासाठी आम्ही हे शिबिर घेतो आहोत, त्या शिबिरामध्ये कसं कामकाज झालं पाहिजे हे त्यांना सांगतो. अशा पद्धतीची भाषा ही एकनाथ शिंदेंची नरमलेली आपल्याला बघायला मिळते. आता आगामी काळामध्ये एक लक्षात घ्या, राजकारण दररोज बदलत आहे, घटकेला बदलत आहे, त्यामुळे काय काय आता घडामोडी वेगाने पुढच्या काळात घडणार आहेत याच्यावर आपली सगळ्यांची नजर असणारच आहे. त्यातले प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यासमोर पोचवत राहू. पण माझा हा व्हिडिओ, यातले मुद्दे हे जर तुम्हाला आवडले असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला सुद्धा काय समीकरणं जुळतील हे देखील तुम्हाला जे वाटतंय तेही तुम्ही आम्हाला जरूर कळवा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.